श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 24 जुलै 2025 गुरुवारी या वर्षाची सर्वात मोठी अमावस्या श्रावण अमावस्या असणार आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान शनिदेव यांच्या आशीर्वादाने दिव्य आणि दुर्मिळ महाशुभ संयोग कालसर्पयोग तयार झाला. 12 पैकी 4 राशी करोडपती आणि श्रीमंत होतील. दुसऱ्या शब्दात आता भगवान शनिदेवांच्या आशीर्वादाने स्वतः निर्माता देखील 24 जुलै गुरुवारी म्हणजेच श्रावण अमावस्येला 12 पैकी 4 राशींना करोडपती आणि श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. आता भगवान शनिदेव स्वतः या 4 राशींच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि दुःख दूर करणार आहेत. आणि आता भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने या 4 राशींच्या जीवनात अपार आनंद येणार आहे, ज्यामुळे आता 4 राशींचे जीवन बदलेल. मित्रांनो, 24 जुलै गुरुवारी म्हणजेच श्रावण अमावस्येला भगवान शनिदेवाच्या कृपेने करोडपती होणार असलेल्या या राशी कोणत्या आहेत, ते पैशाने श्रीमंत होणार आहेत. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला त्या भाग्यवान राशींबद्दल सांगणार आहोत. म्हणून तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. व्हिडिओ अजिबात चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या 4 राशींसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करा. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला विनंती करतो की भगवान शनिदेवाच्या सर्व भक्तांनी Glow Marathi चॅनलचा हा व्हिडिओ आत्ताच आवडावा. कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव लिहा. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की हिंदू कॅलेंडरमध्ये अमावस्येच्या दिवसाला अमावस्येचे दिवस म्हणतात. या दिवशी सूर्य आणि चंद्र एकत्र असतात. अमावस्या दर महिन्याला येते, परंतु श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येचे स्वतःचे महत्त्व आहे. त्याला हरियाली अमावस्या असेही म्हणतात. अमावस्या तिथी 24 जुलै 2025 रोजी दुपारी 2:28 वाजता सुरू होईल आणि अमावस्या तिथी 25 जुलै 2025 रोजी दुपारी 12:40 वाजता संपेल. पौराणिक मान्यतेनुसार श्रावण हरियाली अमावस्यानिमित्त पवित्र नदी स्नान केल्यानंतर दान करणे खूप शुभ मानले जाते. श्रावण अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तर्पण आणि पूजा असे विधी केले जातात. असे मानले जाते की हरियाली अमावस्येला तर्पण आणि पूजा केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. याशिवाय हरियाली अमावस्येच्या तिथीला झाडे लावणे देखील खूप शुभ आहे. हरियाली अमावस्येच्या दिवशी प्रामुख्याने पिंपळ आणि तुळशीची पूजा केली जाते. असे मानले जाते की त्रिदेव म्हणजेच भगवान ब्रह्मा, विष्णूजी आणि शिवजी पिंपळाच्या झाडात राहतात. ही पूजा केल्यानंतर झाडे लावण्याची परंपरा देखील आहे. दरवर्षी हरियाली अमावस्येला एक झाड लावावे. यासोबतच श्रावण अमावस्येचा दिवस पितृपूजेसाठी खूप शुभ दिवस आहे.
या दिवशी कुटुंबातील पुरुष सदस्यांकडून पितृपूजा केली जाते आणि पितरांना तर्पण केले जाते. त्यानंतर ब्राह्मणांना विशेष अन्न तयार करून दिले जाते. हरियाली अमावस्येच्या दिवशी भक्त खऱ्या मनाने भगवान शिवाची पूजा करतात. भगवान शंकराचे भक्त शिवमंदिरात जातात आणि पाणी आणि दुधाने शिवलिंगाचा जल अभिषेक करतात. असे मानले जाते की श्रावणातील अमावस्या तिथीला शिवाची पूजा केल्याने भक्तांना सौभाग्य, समृद्धी आणि संपत्ती मिळते. मित्रांनो, आता आपण त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींबद्दल बोलूया ज्यांना शनिदेवाचा आशीर्वाद मिळणार आहे. त्या भाग्यवान आणि भाग्यवान राशींपैकी पहिली राशी म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना कळू द्या की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी खूप चांगले काळ येणार आहेत. शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. तुमची प्रतिष्ठा आणि प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे समाजात तुमची प्रशंसा होईल. आणि आम्ही तुम्हाला सांगतो की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला आता यशाच्या नवीन संधी मिळणार आहेत. त्या संधी मिळाल्याने तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाल. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही जे काही काम थांबवले होते ते आता वेळेवर पूर्ण होऊ लागेल. आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही जे काही काम सुरू करू इच्छिता त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मित्रांनो, भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. मित्रांनो, भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. यासोबतच तुमचा व्यवसाय वाढेल. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. तुमच्यासाठी अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यासोबतच जर तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही योजना नक्कीच यशस्वी होईल. मेष राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. वेळ आता तुमच्या परिपूर्णतेच्या बाजूने आहे. वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि तो तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. मित्रांनो, या यादीतील पुढची राशी कन्या आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. कन्या राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की तुम्हाला केवळ आर्थिक लाभच मिळणार नाही तर तुमच्या व्यवसायातही मोठी वाढ होईल. याशिवाय नोकरी करणारे लोक नोकरीत पदोन्नती तसेच पगारवाढीसाठी पात्र आहेत. यासोबतच परदेशात काम करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांचे स्वप्न पूर्ण होत आहेत. कन्या राशीच्या लोकांनो, परदेशात काम करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांचे स्वप्न पूर्ण होत आहेत. कन्या राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात अधिक नफा मिळेल.
कन्या राशीच्या लोकांनो, तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याच्या अनेक संधी मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होतील आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. प्रेम संबंध दृढ होतील. त्याचबरोबर तुमचे सर्व काम यशस्वीरित्या पूर्ण होतील. त्याचबरोबर जे नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांची ती योजना देखील यशस्वी होईल. भगवान शनिदेवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि भगवान शनिदेव आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारचे फायदे, पैसा आणि यश मिळणार आहे, ज्यामुळे कन्या राशीच्या लोकांचे जीवन बदलेल. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी सिंह आहे. मित्रांनो, सिंह राशीच्या लोकांना सांगा की भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी वेळ खूप चांगला जाणार आहे. तुम्हाला फक्त शांतीच मिळणार नाही तर समाजाकडून तुमची प्रशंसाही होईल. याशिवाय तुमच्या आयुष्यात अशा नवीन संधी येणार आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यात चांगले बदल होतील. हो मित्रांनो, भगवान शनिदेवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच तुम्हाला भरपूर पैसाही मिळेल. एकीकडे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल तर दुसरीकडे व्यवसायात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्हाला सर्व बाजूंनी लाभ मिळणार आहे. भगवान शनिदेवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. यासोबतच नोकरी करणारे लोक नोकरीत पदोन्नती तसेच पगारवाढीसाठी पूर्णपणे पात्र आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुम्हाला पैसे मिळण्याच्या अनेक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासोबतच तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. ज्यांना मुले होऊ इच्छितात त्यांना मुले होण्याचे सुख मिळेल, ज्यामुळे कुटुंबात आनंद येईल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांना आता तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळेल, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, आई लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा चिन्ह मिथुन आहे. आम्ही मिथुन राशीच्या लोकांना सांगू की भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर होत आहेत. येणाऱ्या काळात तुम्हाला आता नोकरीत उत्पन्न आणि पदोन्नती मिळेल. व्यवसायात तुम्हाला अचानक नफा मिळेल आणि आर्थिक स्थिती मजबूत होईल. सर्व अपूर्ण आर्थिक कामे पूर्ण होतील आणि कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे यशस्वी होतील. व्यवसायात अचानक नफा होईल आणि त्यात आर्थिक लाभ मिळण्याचे अनेक योग तयार होत आहेत.
भगवान शनिदेवाच्या आशीर्वादाने मिथुन राशीच्या लोकांना आता तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच राहील. यासोबतच जे नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही योजना निश्चितच यशस्वी होणार आहे. मिथुन राशीच्या लोकांनाही मूल होण्याचे सुख मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात फक्त आनंदच राहील असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही. मिथुन राशीच्या लोकांनो, शनिदेवाच्या आशीर्वादाने आता वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने जाणार आहे. वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ वाया घालवू देऊ नका. मित्रांनो, तुम्हा सर्वांना शनिदेवाचा आशीर्वाद मिळो. हो मित्रांनो, या यादीतील पुढच्या राशीचा क्रमांक धनु राशीचा आहे. धनु राशीच्या लोकांना सांगावे की शनिदेवाच्या आशीर्वादाने आता तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळण्यास पात्र होत आहे. हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगते की आता तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ मिळेल, ज्यामुळे तुमच्या आनंदाला सीमा राहणार नाही. मी तुम्हाला सांगते की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे प्रलंबित काम आता वेळेवर पूर्ण होईल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा आणि मित्रांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्हाला सांगते की तुमच्यावर शनिदेवाची असीम कृपा आहे आणि शनिदेवाच्या कृपेने तुमच्या सर्व पैशांशी संबंधित समस्या दूर होतील आणि तुम्हाला पैसे कमवण्याच्या अनेक संधी मिळतील. संपत्तीत खूप वाढ होईल आणि आता तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे, पैसा मिळवणे आणि मोठे यश मिळणार आहे. तुम्हाला सांगते की शनिदेवाची कृपा तुमच्यावर विशेष आहे. यासोबतच आम्ही तुम्हाला सांगतो की नोकरी करणाऱ्यांना नोकरीत पदोन्नती तसेच पगारवाढीची शक्यता आहे. तुम्हाला सांगते की शनिदेवाच्या कृपेने धनुराशीच्या लोकांनो तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आता संपतील आणि तुमच्या आयुष्यात अपार आनंद मिळणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल. हो मित्रांनो, या यादीतील पुढील राशी कुंभ आहे. कुंभ राशीच्या लोकांना सांगूया की शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंदाने भरलेले असणार आहे. हो मित्रांनो, शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप चांगली बातमी मिळणार आहे, जी तुमचे जीवन बदलून टाकेल. मित्रांनो, तुम्हाला कुंभ राशीच्या लोकांना सांगूया की तुम्ही जे काही कष्ट केले आहेत त्या कष्टाचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. यासोबतच तुमचे सर्व प्रलंबित काम यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि त्याचवेळी व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसायात नफा मिळेल. त्यांचा व्यवसाय वेगाने प्रगती करेल. त्यांना आता सर्व बाजूने नफा मिळेल.
कुंभ राशीच्या लोकांनो, आता तुमच्या आयुष्यात सर्व बाजूंनी आनंद येणार आहे. शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. त्याचवेळी जे लोक नोकरीत पदोन्नती आणि पगारवाढीसाठी पात्र आहेत, त्याचवेळी जे नोकरी शोधत आहेत त्यांना देखील इच्छित नोकरी मिळेल. त्याचवेळी आम्ही तुम्हाला सांगतो की जर तुमचे काही पैसे अडकले असतील तर ते पैसे तुम्हाला लवकरच परत मिळतील. त्याचवेळी तुमच्या व्यवसायात जे काही अडथळे येत असतील ते अडथळे संपतील आणि आता तुमच्या आयुष्यात फक्त आनंदच असेल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक नवीन आनंद जाणवेल. भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्या कुंभ राशीच्या लोकांवर होत आहेत. वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे. या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. हो मित्रांनो, या यादीतील पुढची राशी वृषभ आहे. वृषभ राशीच्या लोकांना सांगूया की आता शनिदेवाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच एक आनंदाची बातमी मिळणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. तुमचे प्रलंबित काम आता यशस्वी होईल. मित्रांशी संवाद वाढेल. यासोबतच या राशीच्या लोकांना अनेक प्रकारचे फायदे, पैशांचे फायदे आणि मोठे यश मिळणार आहे. वृषभ राशीच्या लोकांना कुटुंब आणि जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड बोलण्यामुळे तुमचे सर्व काम यशस्वीरित्या पूर्ण होईल. शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत, ज्यामुळे तुमच्या पैशांशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि त्यासोबतच वर्षानुवर्षे अडकलेली तुमची सर्व कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. वृषभ राशीच्या लोकांनो, भगवान शनिदेवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत. तुम्ही वेगाने प्रगती कराल आणि तुमच्या आयुष्यात पुढे जाल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.